नवरा काही कामानिमित्ताने बाहेर शहरात गेल्यावर मी शेजारच्या दीपकला लहान समजून माझ्याकडे झोपायला बोलावले. मी झोपले. दीपक अभ्यास करत होता. पण काही वेळाने दीपक हा पुस्तके बाजूला ठेवून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरती हात फिरवायला चालू केला. त्याने हळूच माझं बटन उघडलं आणि नंतर तो माझं पूर्ण अंग दाबू लागला. हळूहळू खांद्यावरून खाली सरकू लागला. नंतर त्याने त्याचा हात खालती लावून जोराने हात फिरवू लागला. माझा हात पकडून हळूच त्याच्या नको त्या ठिकाणी घातला आणि त्याने लगेच पॅन्ट बाजूला केली आणि नंतर तिथेच दीपक माझे पाय वरती केले आणि प्रेमाने साडी बाजूला ढकलून जोराने. मित्रांनो, मी अंजली. मी आज तुम्हाला माझ्या नवऱ्याची गोष्ट सांगणार आहे. माझा नवरा हा जरा माझ्यापेक्षा वयाने मोठा होता. गोष्ट आहे 5 वर्षापूर्वीची. मी माझ्या नवऱ्यासोबत एका भाड्याच्या घरात राहत होते. त्या ठिकाणी 5,000 रुपये भाडं होतं. आम्हाला मूल बाळ नव्हतं. माझा नवरा रात्रंदिवस काम करायचा. तो रिक्षा चालवायचा आणि भरपूर पैसे घेऊन यायचा. काही दिवस गेल्यानंतर माझा नवरा थोडासा विचित्र वागू लागला होता. त्याचं घरामध्ये जास्त लक्ष असायचं. तो वेळेवरती येत नसायचा. घरामध्ये लागणाऱ्या काही गोष्टींवर तो लक्ष देत नसायचा. एक वेळी यायचा आणि घाई गडबडीत जेवण करायचा आणि निघून जायचा. त्यांच्या अशा विचित्र वागण्यामुळे मला त्यांच्यावर शंका यायला लागली होती. म्हणून मी त्याला एके दिवशी झोपताना विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काहीही बोलायला तयार नव्हता. तो मला फक्त म्हणायचं, तुला काय कमी आहे मला सांग, मी बाहेर काम करतोय, मला खूप टेन्शन असतं आणि मला त्रास देऊ नको. मीही त्याला कोणता त्रास देत होते मला हे समजत नव्हतं. मी प्रेमाने विचारलं, तुम्हाला कोणता टेन्शन आहे मला सांगा. तेवढ्यात माझा नवरा म्हणाला, मला काहीही टेन्शन नाही, तू झोप. आणि मी माझ्या जागेवरती जाऊन झोपले. मी झोपेत असताना तो मागून माझ्याजवळ आला आणि त्याने मला घट्ट मिठी मारली. लगेच मी माझ्या नवऱ्याच्या मिठीत जाऊन बसले आणि नंतर पुन्हा रात्रभर आम्ही दोघेजण एकत्र सुख घेत होतो. बऱ्याच दिवसानंतर नवरा माझ्यासोबत झोपायला आला होता आणि भरपूर दिवसाचा पूर्ण कस काढला होता. माझाही पूर्ण दुखत होतं आणि सकाळी मग मी लवकर उठलेच नाही. तो लवकर उठून कामावरती निघून गेला.
आता पुन्हा मला त्याच्याबद्दलची खात्री झाली होती की तो कामाच्या टेन्शनमध्ये होता आणि मी पुन्हा नॉर्मल होऊन घरात येईल सर्व कामं पाहू लागले. मी माझ्या नवऱ्याला कोणता टेन्शन द्यायचं नाही असं ठरवलं होतं आणि मीच सर्व घरातलं साहित्यही घेऊन येत असायचे. घरात लागणारे सर्व गोष्टी मीच पाहत होते. आणि एका दिवशी माझा नवरा म्हणाला, मी आज रात्री येणार नाही, माझ्या मित्रांसोबत मी बाहेर चाललो आहे. मी म्हणाले, ठीक आहे, परंतु मी एकटीच आहे, घरची तुम्हाला काही काळजी वाटत नाही का? तेवढ्यात तो म्हणाला, घाबरू नकोस, काही जर वाटलं तर मला फोन कर, मी सकाळी लवकर येईल. असं म्हणून तो निघून गेला. नंतर त्याने मला फोन केला नाही आणि त्या रात्री मी घरी एकटीच होते. झोपताना मला खूपच भीती वाटू लागली, म्हणून मी शेजारी राहणारे वनिताला म्हणाले, अगं माझ्यासोबत झोपायला ये, माझा नवरा आज घरी नाही आणि मला खूप भीती वाटते. तेवढ्यात वनिता म्हणाली, अगं माझा नवरा खूप दारू पिऊन आलाय, त्याला आवरणं मला शक्य नाही, त्यामुळे मला येता येणार नाही. एक काम कर, मी दीपकला पाठवून देते. असं म्हणून तिने तिच्या मुलाला पाठवून दिले. तिचा मुलगा हा 17 वर्षाचा होता आणि तो नुकताच 11वीला गेला होता. तो त्याचे पुस्तक वगैरे हे घेऊन आला आणि म्हणाला, आंटी तुम्ही झोपा, मी अभ्यास करत आहे. असं म्हणून तो अभ्यास करू लागला. मी म्हणाले, तुला झोप आल्यानंतर तूही झोप, मी थोडंसं झोपते. दिवसभर काम केल्यामुळे मला कंटाळा आला होता. मी झोपले आणि झोपेमध्येच नंतर मी माझ्या अंगावरती कोणाचा तरी स्पर्श हात फिरवतोय असा मला भास झाला. मी अर्धवट झोपेत होते. डोळे मिटलेले, पण मन पूर्ण शांत नव्हतं. काहीतरी विचित्र जाणवत होतं. शरीरावर हलकासा स्पर्श जाणवत होता. एखादी बोट अगदी सावधपणे, हळुवारपणे माझ्या हातावरून, खांद्यावरून फिरत होती. सुरुवातीला वाटलं बहुतेक स्वप्न असेल, पण जसा जसा स्पर्श स्पष्ट जाणवू लागला तसं माझं मन सावध झालं. मी डोळे हळूच उघडले. खोली अंधारात होती. बाहेरच्या बल्बचा थोडासा प्रकाश माझ्या खोलीत येत होतं. मी हलकेच मान वळवून पाहिलं. दीपक माझ्या पलंगाजवळ बसलेला होता. त्याचं लक्ष माझ्या चेहऱ्यावर नव्हतं. तो माझ्या गालावरून, केसावरून हात फिरवत होता. क्षणभर माझ्या अंगात शहारा गेला. मनात धस्स झालं. मी एकदम खटकासारखा आवाज केला. दीपक तो दचकला. हात मागे घेतला आणि मागे सरकला. त्याच्या चेहऱ्यावर घाबरेपणा स्पष्ट दिसत होतं.
मी रागाने विचारलं, काय करत होतास तू? तो घाबरत म्हणाला, नाही आंटी, मला वाटलं तुम्ही झोपलात आणि केस तुमच्या डोळ्यात आले होते. मी काही वाईट हेतूने नाही केलं. मी त्याच्याकडे एकटक पाहत होते. माझं मन द्विधा होतं. तो फक्त एक मुलगा होता, पण त्या स्पर्शात एक वेगळेपणा होतं. मी त्याला काही न बोलता उठून बसले. तो काही न बोलता त्याच्या पुस्तकासोबत बाजूला गेला. मी पाणी पिऊन झोपले. मनात मात्र अस्वस्थता पसरली होती. मी डोळे उघडून पाहिलं तर दीपक हा अभ्यास करत होता. मला वाटले मला स्वप्नात पडले आहे. त्यामुळे मी पुन्हा झोपले आणि त्यानंतर मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये दीपक हा पुस्तके बाजूला ठेवून माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या अंगावरती हात फिरवायला चालू केला. त्याने हळूचकन माझं बटन उघडलं आणि नंतर तो माझं पूर्ण अंग दाबू लागला. हळूहळू खांद्यावरून खाली घसरू लागला. नंतर त्याने त्याचा हात खालती लावून जोराने हात फिरवू लागला. मीही हळूच हात त्याच्या नको त्या ठिकाणी घातला आणि त्याने लगेच पॅन्ट बाजूला केली आणि नंतर पुन्हा तिथेच माझी दीपक पाय वरती केले आणि साडी बाजूला ढकलली आणि पुन्हा तो जोरजोरात सुंदर वेळचा अनुभव देऊ लागला. मला समजत नव्हते की मी एवढी मोठी असून 16 वर्षाचा दीपक हा मला जोराने मारू लागला होता आणि माझी पालथ करून पूर्ण मागून काढून टाकली आणि उठून तो झोपल्यानंतर माझ्या अंगावरती तशी साडी फेकून जाऊन झोपला. मी उठून पाहते तर दीपक हा झोपलेला होता. मला वाटले पुन्हा माझ्यासोबत स्वप्न पडलं आहे, परंतु या वेळेला माझं अंग दुखत होतं म्हणून मी पुन्हा अंगावरती विस्कटलेली साडी नीट घेतली आणि एक झोपी गेले. सकाळी उठताना मला खूप त्रास झाला. मी लवकर उठून बाथरूममध्ये गेले. पाहते तर माझं पूर्ण अंग हे लाल झालं होतं. मला काही समजत नव्हते. मला काहीतरी शंका येऊ लागली होती. नंतर मी दीपकला बोलवून घेतले आणि हे विचारले, दीपक, रात्री कोण आलं होतं का? दीपक म्हणाला, कोणी नाही. का हो असे मग तू रात्रभर काय केलंस? मी विचारल्यानंतर दीपक म्हणाला, काही नाही, मी थोडा वेळ अभ्यास केला आणि नंतर झोपलो. त्यानंतर मला माहीत नाही काय झालं ते. मी म्हणाले, ठीक आहे. मग दीपक एकही शब्द न बोलता तिथून निघून गेला होता.
मला काय करावे हेच कळेना. त्यानंतर मी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि माझा नवरा हा कोणाला तरी बोलत होता. मला काहीच कळेना माझ्यासोबत काय चालू आहे. आणि नंतर त्याने फोन मला केला आणि म्हणाला, बोल, मी घरी येतोय, असं म्हणून त्याने फोन ठेवला. मी उठून घरातली कामं करू लागले, पण मनात रात्रीचा प्रसंग सतत फिरत होता. त्या रात्री मी खूप विचार करत राहिले. तासभराने माझा नवरा परत आला. त्याचा चेहरा थकलेला होता, पण थोडासा आनंदीही वाटत होता. मी थोडं नाराज होऊन विचारलं, काय झालं होतं काल? फोन नाही, मेसेज नाही. तो सहजपणे म्हणाला, सॉरी गं, माझा फोन बंद पडला. मित्राच्या घरी झोपलो होतो. मी काहीच बोलले नाही. मी म्हणाले, ठीक आहे, असू द्या. मी जेवण वगैरे नवऱ्याला वाढले. घरात शांतता होती, पण आता माझ्या मनात दोन प्रश्न होते. एक माझ्या नवऱ्याचा, जो हल्ली घरापासून लांब राहू लागला होता, आणि दुसरा दीपक, जो एक रात्रीच्या गोंधळात अनोळखीपणे वागला होता. जेवण करून नवरा पुन्हा कामासाठी रिक्षा घेऊन निघून गेला. मला कुठेतरी माझ्या नवऱ्यावरती शंका येत होती आणि दीपकवरती हे मला थोडंसं डाऊट येत होता. कारण जर मला स्वप्नामध्ये घडलेलं हे स्वप्न असेल तर माझं अंग आणि पूर्ण शरीर सर्व दुखण्याची गरज काय? म्हणूनच मला दीपकवरतीही संशय येऊ लागला होता. परंतु दीपक काही सांगायला तयार नव्हता आणि म्हणूनच मी एक प्लॅन केला. मी पुन्हा माझ्या नवऱ्याला सांगितले, आता तुम्ही नंतर पार्टी केव्हा आहे? तो म्हणाला, कधीही असते, असेल तेव्हा मी तुला सांगेल. मग मी फक्त वाट पाहत होते की माझा नवरा रात्रभर कधी बाहेर जातोय आणि मी पुन्हा दीपकला झोपायला कधी बोलवते. या वेळेला मी पूर्ण प्लॅन केला होता. आता मला वाटेल तसेच झाले. एके दिवशी माझा नवरा म्हणाला, अगं मला एका ठिकाणी भाडं लागलं आहे आणि मला वेळ लागेल, पहाट होईल, तर तू जेवण करून झोप. आणि मला जे हवं तेच झालं. पुन्हा मी शेजारच्या वनिताला म्हणाले, अगं झोपायला येतेस का? ती म्हणाली, अगं तुला तर माहिती आहे ना माझा नवरा कसा आहे. एक काम करते, दीपकला पाठवून देते. मी म्हणाले, बरं पाठवा. दीपक तर पुस्तक घेऊन तयार होता. तो लगेच म्हणाला, आलोच. असे बोलत तो माझ्यासोबत यायला तयार झाला. आमचं घराचं अंतर जास्त काही लांब नव्हता, एक घर ओलांडूनच होता. त्यामुळे आम्ही पायी चालत जात होतो. आम्ही जात असताना मी पुढे पुढे चालत होते आणि दीपक माझ्या मागे. मी जेव्हा दीपककडे मागे वळून बघायचे, माझ्या मागे एकटक नजर लावून पाहत होता.
कदाचित माझ्या उंच आणि सडपातळ व्यक्तिमत्वामुळे, गोरा रंग, नाजूक चेहरा आणि माझ्या चालण्यात एक खास आत्मविश्वास होता, जे पाहून कुणीही क्षणभर थांबून जाईल. थोड्या वेळाने आम्ही घरात पोहोचलो. वेळ पण खूप झालं होतं, म्हणून दीपक म्हणाला, तुम्ही झोपा, मी अभ्यास करतो. असे म्हटल्यानंतर मी म्हणाले, बरं ठीक आहे, एक काम करते, तुला पाणी वगैरे हवंय का? दीपक म्हणाला, नको, मी जेवण करून आलोय. आणि मी उठले आणि म्हणाले, मी आलेच. असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममधून बाहेर आले आणि चुपचाप माझा मोबाईल व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू करून मी टीव्हीच्या वरती ठेवला. दीपकला माहीतच नव्हता आणि मी माझ्या जागेवरती झोपले. मी झोपण्याचं नाटक केलं. मी जागीच होते. मला वाटलं तेच झालं. दीपक हळूच उठला आणि माझ्याजवळ येऊन माझ्या ब्लाऊजच्या बटनांना हळूवार स्पर्श करू लागला. त्याच्या हाताचा स्पर्श जाणवताच माझा श्वास थोडा गडबडला. काही क्षणात त्याने मला आपल्याकडे ओढलं. ओठांवर त्याच्या अधीरतेचा स्पर्श जाणवू लागला. त्याने माझे पाय अलगद उचलले. साडी थोडीशी सरकली. मला सर्व काही समजत होते, परंतु तुम्ही काहीच बोलले नाही. आणि तेवढ्यात मी डोळे उघडले. दीपकने मला पाहिलं आणि त्याला काय करावं काहीच कळेना. त्याच्या हाताचा स्पर्श, पण तो काहीच बोलला नाही. मी डोळे उघडले तेव्हा दीपक घाबरलेल्या नजरेनं माझ्याकडे पाहत होता आणि त्याला काही करावे काहीच कळेना. तो हळूच उठला, आपले कपडे नीट केले आणि गुपचूप जाऊन पुस्तके घेऊन बसला. मीही हळूच साडी सावरली आणि तिच्याजवळ येऊन बसले आणि त्याला म्हणाले, हे काय करत होता? काही नाही म्हणून दीपक घरातून बाहेर जाऊ लागला. मी त्याला ओढले. मी हळूच दीपकच्या कानाजवळ गेले आणि कुजबूज म्हणाले, दीपक, तुला नक्की काय हवं आहे? स्पष्ट बोल ना. माझ्या हातांनी त्याच्या कमरेच्या खाली सरकत जाऊन त्याची पकड घेतली. तो थोडा हलला, पण त्याच्या नजरेतला उतावळेपणा स्पष्ट दिसत होता. मी त्याची पॅन्ट थोडीशी बाजूला केली आणि त्या स्पर्शातून समजलं, दीपकला त्या क्षणी माझ्या शरीराच्या जवळ येण्याची ओढ लागली होती. हे त्याच्या अंगावरूनच मला दिसत होतं आणि तो खूपच घाबरलेला होता. त्याला काय करावे हेच कळत नव्हतं. मी त्याला म्हणाले, तू माझ्या जवळ येऊन माझी साडी बाजूला करून तू काय करत होतास? हे शिकवलं आहे का तुला? अभ्यास करत होतास ना? तो म्हणाला, काही नाही. मी असं करून त्याला काहीच बोलता येत नव्हते.
तो खूपच घाबरला होता. म्हणून मी त्याला म्हणाले, बरं झोप. असं म्हणून मी त्याला झोपवले. सकाळी उठून पाहिलं तर दीपक लवकरच न बोलता उठून घरी निघून गेला होता. मी पण उठले, टीव्हीवरचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं. मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. मी मार्केटला का गेले तेव्हा मला दीपकची आई वनिता दिसली आणि हीच गोष्ट मी तिला सांगितली आणि व्हिडिओ पण दाखवले. वनिताने घरी जाऊन दीपकला खूप मारले आणि नंतर दीपक माझ्याकडे झोपायला जरी आला तरी त्याने माझ्यासोबत असं काहीही केलं नाही. त्यालाही चांगली अद्दल घडली होती. तो जास्त मोठा मुलगा नव्हता, त्यामुळेच मी फक्त त्याच्या आईला सांगितलं. त्याच्या आईने त्याला खूप मारलं. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली असती तर खूपच भांडण झाली असती, परंतु मीही नवऱ्याला सांगितले नाही, कारण मला माझ्या नवऱ्यावरती संशय येत होता. म्हणून एके दिवशी नवरा आंघोळ करत असताना मी त्याचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये पाहिलं तर त्याच्या मोबाईलमध्ये एका मुलीसोबत त्याचे फोटो होते. ते फिरायला गेलेले हॉटेलमधले. हे फोटो पाहून मला धक्काच बसला. मी त्याला विचारणार तेवढ्यात तो बाहेर आला आणि म्हणाला, अगं मोबाईलमध्ये काय करतेस, इकडे दे. आणि आवरलं आणि चटकन तो कामावरती निघून गेला. मी दार लावून थांबले होते. तो बाहेर पडला तेव्हा त्याचे डोळे फोनमध्ये गडलेले होते. चेहऱ्यावर एक विचित्र आत्मविश्वास. मला ठाम शंका होती की तो कुणाला तरी भेटायला जातोय. त्याच्या आयुष्यात कुणीतरी आली आहे. आणि आज मी ठरवलं त्याच्या पाठीमागे जायचं. मी काळ्या ओढणीने चेहरा ढाकला, साधे कपडे घातले आणि स्कूटीवर गुपचूप मागोमाग लागले. त्याने स्टेशनच्या दिशेने वाट धरली. माझं काळीज धडधड करत होतं आणि एक क्षण असा आला की त्याने एका कॅफेजवळ उभं राहून कुणीतरी मुलीची वाट पाहायला सुरुवात केली. 5 मिनिटातच ती आली. उंच, गोरी, केस मोकळे सोडलेले, स्मार्ट कपड्यात, अगदी फिल्मी स्टाईलमध्ये. माझा श्वास थांबल्यासारखं झालं. तो तिच्या हातात हात घेत हसला आणि दोघं आत गेले. मी समोरच्या गार्डनमधल्या झाडामागे लपून उभी राहिले. माझा श्वास खोल झाला. डोळ्यात चटकन पाणी आलं. मग मी गप्प होते. ते दोघं आत काहीतरी बोलत होते. ती हसत होती. तो तिच्याकडे बघत होता. तो नवरा नव्हता जो माझ्यासोबत गपगप राहत असे, कुणाला वेळ न देणारा. इथं तो पूर्णपणे दुसऱ्याच्या रंगात रंगलेला होता.
माझ्या हातात फोन होता. क्षणभर वाटलं फोटो काढावा, पुरावा ठेवावा. पण नाही, मी गप्प बसले. एक स्त्री म्हणून माझा अहंकार दुखावला होता. पण तरीही मी आत जाणार नव्हते. मला अजूनही माझ्या प्रेमाचा आदर होता. मी परत वळले. डोळ्यात अश्रू, मनात कळ. त्या रात्री घरी परतल्यावर तो नेहमीसारखा वागत होता. खूप थकलोय, ऑफिस खूप टफ चालू आहे, असं सांगत बेडरूममध्ये गेला. मी मात्र गप्प, शांत. मला खूपच राग येत होता. माझा नवरा तो चक्क मला फसवत होता. तो बाहेर रात्रंदिवस काम न करता मुलीसोबत त्याचं लफडं होतं. तो तिला घेऊन फिरत असायचा. आणि असं झाल्यानंतर एके दिवशी मला म्हणाला, अगं मला मित्रांसोबत फिरायला जायचं आहे. 4 दिवस लागतील. आम्ही बाहेर खूप लांब चाललो आहे. मी म्हणाले ठीक आहे. आणि मी रागातच होते. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देऊ का असा विचार करतच होते. आणि असा घटस्फोट देऊन मी माझ्या आईवडिलांकडे जाण्याचा विचार करत होते. परंतु मी नंतर विचार केला, घटस्फोट दिल्यानंतर तर तुम्ही आईवडिलांसोबत किती दिवस राहणार? ते तरी मला किती दिवस सांभाळतील? शेवटी मी एकटीच राहणार. त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला बदल घडवण्याचा प्रयत्न केला. परंतु 4 दिवसानंतरही माझा नवरा वापस आला नाही. आणि नंतर मला समजले की तो आता ज्या ठिकाणी फिरायला गेला आहे त्या ठिकाणी त्याला पोलिसांनी अटक केलं आहे. नंतर ही गोष्ट मला टीव्हीमध्ये कळालं. न्यूजमध्ये मला कळाले की त्या मुलीला माझ्या नवऱ्याने फिरायला नेऊन तिकडून एका कड्यावरून ढकलून दिली आहे आणि ती मुलगी मेली आहे. तिच्या बदल्यात त्याला अटक केलं आहे आणि तो आता सुटू शकत नाही. त्याला खूप मोठी शिक्षा झाली आहे. माझ्या नवऱ्याने मलाही फसवले होते आणि एका निष्पाप मुलीची बळी दिली होती. आणि तो जेव्हापासून त्या मुलीसोबत लफडं करत होता तेव्हापासूनच त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात खूप फरक पडला होता, हे मी अनुभवलं होतं. तो थोडासा वेगळाच वागत होता. थोडासा त्याच्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखा, मानसिक रोगी असल्यासारखा वागत होता. आणि हेच मला खूपच संशयित वाटत होतं. मला खूप दुःखही वाटू लागलं. मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट तर देणारच होते, परंतु त्याने एका मुलीचाही जीव घेतला हे ऐकून मला तर खूपच राग येऊ लागला.
त्यामुळे मी त्याला पाहायलाही गेले नाही. तो कोठे आहे, काय करतो याचं मला काहीच घेणं देणं नाही. असं म्हणून मी थेट माझ्या आईवडिलांकडे निघून आले. आता मी माझ्या आईवडिलांपाशी राहते आणि मी स्वतःचा एक व्यवसाय चालू केला आहे. मी आईवडिलांच्या घरातूनच तो व्यवसाय चालू केले आहे. त्यांनाही 2 रुपयाचा हातभार लावला आहे. असे माझे आयुष्य चालू होत आहे. रात्री झोपायच्या वेळी मला त्या दीपकची आठवण आली. मला त्याच्यावर आता खूप दया येत होती. मी तिला मार खाऊ घातलं याची मला पश्चाताप होत होता. एके दिवशी दीपकसारखाच मुलगा माझ्या घरी आला. आई बाबा लग्नाला गेल्यावर मी तिला माझ्याकडे झोपायला बोलवले, पण हा जरा दीपकपेक्षा हट्टाकट्टा होता. मित्रांनो, कथा खूप मोठी आहे. पुढे काय झाले ते मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.